निवडून येण्यासाठी हे असं समोर बघा.
नाही नाही, हे चुकीचं आहे. हे चुकीचे आहे. तसं कोण कुणाच्या ऐकण्यावरती तसं उभारणार नाही. आम्ही पण गंभीर आहे. सगळ्याला नमस्कार. मी अक्कलकोटचे नगराध्यक्ष उमेदवारसाठी उभारलेले आहेत. मी रईस मोहम्मद शफी टीनवाला. माझे वडील अक्कलकोटला 3 वेळा नगराध्यक्ष होते. जे माझे वडिलांच्या टायमामध्ये जे काम झालेलं आहे, सगळे आमचे अक्कलकोटचे वासियांना, जनताला माहीत आहे. आता पुढे जे आपण आजपासून जे चालू करणार आहे काम, आता शब्द देऊन गेलेले आहे आमचे लाडके बहिणीचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब. तिने काय तुम्हाला तो प्रॉब्लेम असेल तर सगळे तिने सॉल्व्ह करणार आहे.
काय प्रॉब्लेम आहे अक्कलकोटमध्ये?
अक्कलकोटमध्ये पाणीचा लय प्रॉब्लेम आहे आणि रोड बघा, रोडचा पण दुनियाचे रोडचं काम चालू आहे आता सध्या. हा, ते पण होईल आणि आमची सत्ता आली तर आम्ही सगळे पूर्ण करील.
मागील 10 वर्षापासून जे आहे भारतीय जनता पार्टीचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आहेत, त्यांनी म्हणजे या विकासाचं काही काम केले का नाही?
नाही, काम झालेलं आहे, पूर्णपणे काम झालेलं आहे, सगळे अर्धवट आहे. आता आम्ही सत्तेमध्ये आले तर आपण करू सगळे ते.
आणि आता तुमच्या अपोजमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मिलन कल्याण शेट्टी आहेत आणि तुम्ही आहेत.
हो. हो.
तर असं असं चर्चा आहे अक्कलकोटमध्ये की मिलन कल्याण शेट्टी देखील म्हणजे सचिन कल्याण शेट्टी यांचे बंधू आहेत, तगडा उमेदवार दिलेला आहे भारतीय जनता पार्टीने, तर भारतीय जनता पार्टी वन साईड निवडून येईल अशी चर्चा आहे. तर त्याच्यावर काय?
बघा, वन साइड निवडून द्यायचा ते त्यांची एक अपेक्षा आहे. माझ्या जे आहे ना जनतावरती आहे, माझ्या जे जनमत आहे ते मला आहे. आणि ते अशफाक भाई आहे आपले, त्यांनी पण काँग्रेसहून उभारले, त्यांनी त्यांच्या हिशोबाने उभारवते, मी माझ्या हिशोबाने उभारतो. काय बघू पुढे जे आहे ना, आहे देव आहे सगळे बघण्यासाठी. आमचे म्हेत्रे साहेब एवढे काम केलेलं आहे ते लोकांना काहीच नाही. जाऊ दे, आता काय बोलायचं नाही ते विचारा तुम्ही, प्रश्न विचारा, मी सांगतो.
म्हणजे असं असं सांगितलं जात आहे की सचिन कल्याण शेट्टीनेच तुम्हाला उमेदवारी अर्ज भरायला लावलं.
नाही नाही नाही.
त्यामुळे मुस्लिम वोटर कट व्हावं, अशफाक बळवर्गी आणि तुमच्यामध्ये डिवायडेशन होऊन वन साईड जे आहे मिलन कल्याण शेट्टी यांना निवडून येण्यासाठी हे असं समोर बघा.
नाही नाही, हे चुकीचं आहे. हे चुकीचे आहे. तसं कोण कुणाच्या ऐकण्यावरती तसं उभारणार नाही. आम्ही पण गंभीर आहे, आम्ही पण कमी नाही. आमचे मागे आमचे म्हेत्रे साहेब आहेत. माझे वडील पण इथं 3 वेळा नगराध्यक्ष होते, मी पण नगरसेवक होतो. काय तसं काय नाही, आम्ही पण राजकारणचे घराण्याचे आहे, घराण्याचे आहे.
कशी फाईट देणार तुम्ही?
कशी फायदा म्हणजे लोक आहे, जनता आहे आमच्या सोबत. हा, माझे मुस्लिम समाजाचे मत आहे, माझ्या वडिलांना जे चाहत होते हिंदू समाज, ते पण माझ्या पाठीशी आहे. सगळे मला फोन करून बोलू लागलेत, काय भिऊ नको, मी आहे तुमच्या मागं म्हणून.
काय अजेंडा घेऊन तुम्ही आता निवडणुकीला समोर आलात?
पाणीचा प्रश्न आहे. पाणीचा प्रश्न आपण करू. येतो अक्कलकोटमध्ये बघा, 12-12, 15-15 दिवसात एक वेळा पाणी येतं. मेन म्हणजे मेन पाणीच आहे ना. रस्ता आहे, रस्ते तर काम चालू आहे, ते होईल तेव्हा होईल.
नाही, बाबासाहेब तानवडेंनी पाणी आणलं असं म्हटलं जातं अक्कलकोटमध्ये.
हो हो हो.
अजून पण पाणी 15 दिवसाला येतं.
हो, 15 दिवसाला.
त्यांनी बाबासाहेब तानवडेंनी काय केलं होतं त्यावेळेस?
नाही, केले तेव्हा त्या त्या टायमाला केले. आमचे म्हेत्रे साहेब पण पाणी आणले ना. हा, आणले.
ओके.
आता जे एकनाथभाई शिंदे आलते, त्यांना म्हणजे इथं त्यांनी काँग्रेसवर आणि याच्यावर टीका केली, भाजपवर कुठे टीका केली नाही.
हो.
तुमचा प्रतिस्पर्धी इथं भाजप आहे.
नाही नाही, तसं काय नाही. एकनाथ भाई शिंदेला मी 94 मध्ये भेटलेला आहे. ते वेगळे माणूस आहे ते. मी आता तेच बोलून दाखवलं त्यांना साहेबाला मी, ते लई वेगळा माणूस आहे. मी एक निष्ठावान काँग्रेसचा कट्टर होतो. आता मी शिवसेनामध्ये कशासाठी आलो? हे एकनाथभाई शिंदेसाठी आलो मी. काय माझे वडीलचे खास मित्र आमचे सुशीलकुमार शिंदे साहेब, even also is my godfather. कोण? शिंदे साहेब. त्यांना सोडून मी इथं कशाला आलो? त्यांच्या बघितलं मी, सगळे म्हणते ते जातीवादी पक्ष आहे. जातीवादी पक्ष असेल तर मला उमेदवार कशाला देत होतो तिने नगराध्यक्ष? ओके.
ठीक आहे, ओके.